हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत अजून एका विभागातील महाभरती 2019 अंतर्गत मेगा भरतीची जाहिरात गट क आणि गट ड संवर्गातील सरळ सेवेने रिक्त पदे भरण्यासाठी प्रसिद्ध झालेली आहे. याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर मेगा भरतीविषयक तसेच इतर भरतीविषयक संपूर्ण जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहूया, महाराष्ट्र शासन पशुसंवर्धन विभाग, पशुसंवर्धन आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, औंध, पुणे 411067. गट क व गट ड संवर्गातील सरळ सेवेने रिक्त पदे भरण्याबाबतची जाहिरात महाभरती 2019. जाहिरात क्रमांक NGO 54 प्रक्र 1049 2018 143 प स 1 पुणे 67 दिनांक 27/2/2019. पशुसंवर्धन आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे 411067 यांच्या आस्थापनेवरील गट क व ड संवर्गातील खालीलप्रमाणे रिक्त पदे भरण्याकरिता खुल्या व मागासवर्गीय प्रवर्गातील सरळ सेवा भरतीसाठी पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरावयाची सुविधा www.mahapariksha.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तसेच सदर जाहिरात पशुसंवर्धन विभागाच्या www.ahd.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. वेळापत्रक: ऑनलाईन पद्धतीने अर्ज व परीक्षा शुल्क भरण्याची सुरुवात दिनांक 4/3/2019 रात्री 10 वाजल्यापासून. ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्याचा अंतिम दिनांक दिनांक 24/3/2019 रात्री 11:59पर्यंत. ऑनलाईन परीक्षेचा दिनांक महापरीक्षा पोर्टलवरती स्वतंत्रपणे निर्गमित करण्यात येईल. पाहूया नेमकी पदं कोणती आहेत आणि रिक्त पदांची संख्या. पदाचे नाव आहे पशुधन पर्यवेक्षक, रिक्त पदांची संख्या आहे 149 आणि परिचर पद आहेत 580, अशी तब्बल 729 पदांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. अतिशय चांगल्या प्रकारची जाहिरात म्हणजे मोठ्या प्रमाणावरती पदसंख्या रिक्त असणारी जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. विभागवाईज पदं पाहूया. परिचरसाठी पुणे विभाग 143, मुंबई विभाग 67, नाशिक 93, औरंगाबाद 87, लातूर विभाग 22, अमरावती विभाग 69, नागपूर विभाग 99. वरील पदाची सामाजिक व समांतर आरक्षणनिहाय माहिती, शैक्षणिक अर्हता व अनुभव, कमाल व किमान वयोमर्यादा, भरती प्रक्रिया शुल्क, ऑनलाईन अर्ज करण्यासाठी मार्गदर्शक सूचना, परीक्षेचे स्वरूप, निवड पद्धत, सर्वसाधारण अटी व शर्ती इत्यादीबाबत अधिक माहितीसाठी सविस्तर जाहिरात www.mahapariksha.gov.in व www.ahd.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे.
अर्ज करण्यासाठी www.mahapariksha.gov.in हे संकेतस्थळ दिनांक 4/3/2019 रात्री 10 वाजल्यापासून ते दिनांक 24/3/2019 रात्री 11:59 वाजेपर्यंत कार्यरत राहील. अर्ज करण्यापूर्वी उमेदवाराने सविस्तर जाहिरातीत दिलेल्या सर्व सूचना काळजीपूर्वक वाचून अर्ज सादर करावेत. अशी ही जाहिरात आजच वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध झालेली असून आयुक्त पशुसंवर्धन महाराष्ट्र राज्य पुणे यांच्याद्वारे ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. एकंदरीतच काय तर 729 पदांसाठी ही जी जाहिरात आहे ही जाहिरात प्रसिद्ध झालेली असून इच्छुक उमेदवारांनी या ठिकाणी ऑनलाईन ॲप्लिकेशन करायला विसरू नका. त्याच पद्धतीनं सदर जाहिरातीविषयक संपूर्ण डिटेल्सचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती येत असून पात्रता, वयोमर्यादा, इतर सर्व बाबी आणि तुमच्या सर्व शंकाचे समाधान करणारा हा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती येत आहे. तो पाहण्यासाठी अद्याप तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.